तू कोण नाही आली वा? हो वा अंजनी बाई, तू कोण नाही आली? तू येत होती का ज्योतीच्या घरी, तिकडं कौसुबाईच्या घरी तू येत होती ना, मग आली कोण नाही हो तू? काय करू माय, येणं झालं नाही मायवालं. म- निर्मलाबाई बोली का हो मले? हा काही म्हणे का आली नाही तर निर्मला? म्हणत नव्हती तर काय म्हणत होती ना ते. मी म्हणे अंजनीबाईले सांगितलं म्हणे याच माझ्यासोबत, तर आली नाही म्हणे ते वाली. शकुनीबाईची सून आली तर शकुनीबाई बी आली नाही ते म्हणे मी नाही येत म्हणे अजून फुगन म्हणे तिची सून. हा कमी आली बा आणि हे चालली बा तिकडं म्हणून. तर म्हणून मग आधी ते शकुनीबाई येऊन नाही राहिली होती, तर तुले चाल म्हणे. तर मग अन तू आली नाही तर राग नाही फुगली तर काय बोला नस तुले ते म्हणे म्हणे मायाजवळ ते निर्मलाबाई म्हणत नाही होती काय अंजनीबाई येत नाही आली नाही. हा आणि असं असते काय तसं असते काय म्हणत होती बाई ते. अहो, येतो म्हणलं होतं मी ना बिचारे, येतो म्हणलं होतं, पण नाही का हे पाऊस आला मंदातच. हा सांग बरं, पाऊस आला मंदातच तर याच्या बाबा याचा बाप गेला, अरुणचा बाप गेला होता हे आणाले, अं, काय म्हणते थैले आणाले गेला अं, अरुणचा बाप. तर मग मला म्हणे दुकानात तू थांब म्हणे. आता त्या ठेल्यावर बसली बाई मग मी, मग कोण राहीन मग त्या ठेल्यावर, मला बसाच लागलं. आणि नाही जर म्हणलं असतं मी अरुणच्या बाबाले तर मग अजून बक्सा बुक्सा केलं असतं मग माय मागं. हां आणि तुले समजत नाही का घरचं, आणि असं नाही का तसं नाही का. होते ना तुम्ही तिघे चौघे जणी, तूही गेलती अंताही गेलती, अजून अं, शकुनीबाई नाही आलती वाटते नाही? हो हो दुकानातही पाहिजे. आणि जाऊ दे म्हणा, समजावतो थोडीशी, तशी बी निर्मलाबाई समजदारच आहे, समजून जाते. आणि तुझी वाली गोष्ट तर पहिलेच समजते म्हणा. पण मग थैल्या कायच्या आणून राहिले? अं, आपले आनंद भाऊ थैला कायचा आणून राहिले? म्हणजे ना पयाटी लावत आहे का तू, का अजून काही दुसरं लावत आहे? सोयाबीन लावत आहे का? हो अंजनीबाई सोयाबीन लावता का? नाही नाही, अं, सोयाबीन नाही लावत, पयाटीच लावतो. मागच्या वर्षी सोयाबीन लावली होती तर झालीच नाही बिचारे, आणि ह्या वर्षी आता पयाटी लावतो म्हटलं. सोयाबीनच्या बांग कोण नाही लागत, पयाटी लावतो म्हटलं आणि तूर लावतो म्हटलं, चार ताशी तूर आणि पयाटी असं लावतो म्हटलं. आणि निंदा मिंदाचा लय खर्च येते म्हणा त्याला, पयाटीला पैसाही लय लागते, पण तणनाशक वननाशक मारा लागन थोडंसं, तसं काही करा लागन, कधी निंदन कधी तणनाशक असं करा लागन बाई. हाय का नाही तेव्हाच जमन. नुसती पयाटी मागच्या वर्षी काही ला झालं नाही हो, सोयाबीन लावलं तर काही सारं टोट्यात आलो आम्ही. वावरवाल्याचं तसंच आहे ना माय, वावरवाल्याचं तसंच आहे, काय करतं तसंच आहे वावरवाल्याचं. आणि पाण्यावरही आहे ना हो, पाणी असला बरोबर तर ठीक, आणि नाही तर नाही. आता यावर्षी काय करते पाणी तर काय माहिती, मागच्या वर्षी तर पाऊसही झाला नाही बिचारी बरोबर, यावर्षी काय करते आणि काय नाही, आता दिसून तर राहिला ते काय बाहेर पाऊसच आहे. चल बाई जास्त वाढायचे पहिले जातो मी घरी. बस ना मग चाय घे पेजो ना, काय तू जातो जातो, मी त्याच्याचसाठी बोलावलं होतं तुले का निर्मलबाई काही म्हणे का बा, आणि काय म्हणे ज्योतीची सासू घिसू. चाय नको मांडू, मी काय चाय पेत नाही, आता घरी गेल्यावर चाय मान मांडायला लावून रोशनी. अमाय बाई पाय हो माय रोशनीची साठवण येते हो माय, मला गावात असून सांगो आता रोशनीला कुठे चाय मांडायला लावू, मलाच मांडा लागेल बिचारी चाय. और ते ज्योतीची सासू काही नाही म्हणे बिचारी, कौसुबाई माहिती आहे ना तुला कशी आहे तर काही म्हणे नाही. आम्ही समजाव समजाव केलं थोडंसं, मी म्हटलं दुर्लक्ष करत जा तिच्या बोलण्यावर, थोडीशी टवकी आहे पोट्टी आणि बोलते म्हटलं तर हो म्हणे ते वाले. चांगली बाई आहे कौसुबाई. नाही नाही चांगली बाई आहे, चांगली बाई आहे. हे ना निर्मलाबाईच्या पोरीला समजायला पाहिजे बाई. आता वया नाही वाढली, सूरजपेक्षा चांगली मोठीच आहे ना होती. हां दोन तीन वर्षांना मोठी असन ना, दोन एक वर्षांना तर असनच असन, पण तिला अक्कल अजून बिलकुल आलीच नाही, नुसती हेच करत राहते. हा सास सासऱ्याचं करायचं भल्लं बाई, आजकालच्या पोरीला नेट लागते. नाही एवढी बी हे नाही आहे म्हणा, हे आपली ज्योती थोडंसं तिला नाही का तिच्या मनामनानं घ्या लागते, बाई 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 बाई, तेव्हा ते येते जागेवर. नाही चांगली इंगी आहे, फक्त ते काय तोंडावर बोलते, बडबड बोलते, तोंडावर बोलते, समोरच्याचा विचार नाही करत का आपण बोललेलं त्याला मनाला लागू शकते बा का काही, असं विचार नाही करत, बोलून देते ते अशी आहे. म्हणून तिच्या बोलण्याकडेच दुर्लक्ष करा म्हटलं थोडंसं कौसुबाईले हो म्हणे ते. हॅलो बाई मी जातो घरी, अंजनीबाई जातो मी, पाऊस गिऊस वाढून चाल मी जातो आता, थोडंसं थांबला. जाय बापा मग जाय. पाय ना बाई पाऊस पाहिजे असा पाऊसही नाही आला, पण वाढू शकते काही सांगता नाही. बरं झालं बाई मी अंजनीबाईच्या घरून आली लवकरच, अजून काही सांगता नाही. आबायत आहे काय काय आलो अजून आबाय हे म्हणा चांगला पाऊस आली चांगला ये म्हणा, मस्त गरमी तरी निघून जाते, मार गरम होते बापा, लयच गरमावट आहे. हां कोंडल्यावानी सारा लागून राहिला नुसतं वाफवल्यावानी. ये म्हणा पाऊस. रोशन रोशन कसं काय आला? हा तो तर म्हणे रूमवरच राहतो म्हणे मी तिकडं, मी येत नाही म्हणे घरी. आणि रोशनीच्या लग्नालाही नाही आला, त्याला वेळ नव्हता अभ्यास करायला तर अभ्यास करतो म्हणे तो, आणि तो कसं काय आला? चल बरं चल चल जातो. तू कुठे हिंडू राहिला रे पाण्यात? हा ती माय बोंबला नाही का जाणार? हा सांग का गंगाबाईले? हा गंगाबाईला सांगू का ते ना मार हिंडू राहिला पाण्यात, चल घरी. मी घरी चाललो होतो ना, घरी चाललो होतो, पण रोशन दादा आला ना तर काका म्हणे आणि चंदा काकूले बोलून घेऊन ये म्हणे. बरं बरं जातो मी, जातो घरी, जा जा, पाऊस आहे अजून वाढून, बरं जाय जाय जाय, ती आई काळजी करत असेल जाय. हो जातो जातो. चल ना आपल्या घर, तुमच्याच घराकडे माझ्या घर आहे, चला सोबत जाऊ, चला चला. लस शायना पोट्टा आहे, फुल्लस शायना पोट्टा आहे, मायसारखंच शायना आहे.
आई कुठं गेली बाबा? आई कुठं गेली? आई आई गेली अंजनीबाईच्या घरी गेली. अंजनी काकू आहे ना, अंजनी काकूच्या घरी गेली आई. तू कसं काय आला मला एवढं सांग. तू तर म्हणे रूमवरच राहणार, मी घरी येणार नाही, रोशनीच्या लग्नाला नाही आला, हा सख्खी बहीण असो. हा भलाच तर तुझा अभ्यास होता का नाही? हा मग आता कसं काय आला तुम्हाला एवढं सांग. नाही बाबा, तेव्हा वेळच भेटला नाही होता. आता थोडशा दोन तीन दिवसाच्या सुट्ट्या होत्या तर मग आलो इकडं. ते पाहायला काय होते लागलं आणि काहून असं लंगडत लंगडत चालत आला तू? काय काय काही नाही बाबा, काही नाही, काय काही नाही, काही नाही.
बापा तू कसं काय आला रे रोशन? तू कसं काय आला? हा लग्नाला तुला वेळ नाही भेटला आणि आता कसं काय वेळ भेटला रे तुला? हा फोन करू करू ये रे दोन दिवसासाठी, ये रे दोन दिवसासाठी, ते पोरगी म्हणे मी म्हणो आला नाही, आणि आता कसं काय वेळ भेटला तुले?
आई ट्युशनला दोन तीन दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून आलो मी.
आणि हे तर म्हणे पिंट्या तर म्हणे ते पाहायला लागलं म्हणे, लंगडत लंगडत चालला म्हणे. पाहू दे पाहू दे रे किती लागलं तर. आणि काय झालं लागासाठी एवढं? काही तिथून काही धावत धावत पळत पळत आला का? एसटी ना आला?
आई बाबाला काय सांगू आता मी काय लोचा केलं तर आणि माहीत गीत पडलं का झालं मला माय बाबा लयच मारण, आई काही खरं नाही. आता तुम्ही जाऊ शकत नाही इथून, दोन तीन दिवसासाठी सांगितलं तसंही, पण आता तुम्ही इथंच राहणार आहे, जाऊ शकत नाही मी इथून. आणि गेलो गेलो का माझे दिवस जाते. हा तिला काय सांगू मी काय नाही, मला हे समजून नाही राहिलं. हा
काय बडबड करू राहिला रे एकटाच तू? काय बडबड करू राहिला?
काय नाही काय नाही हो आई. आई जेवाले आहे का हो काही? जेवाले आहे का हो? थोडंसं दे ना हो जेवाले असेल तर मला भूक लागली हो.
सकाळच्याच पोह्या आहे, सकाळच्या पोह्या आहे आणि काय म्हणते त्याले वालाच्या शेंगा आहे, वालाच्या शेंगा खातं का?
सकाळच्या पोया आहे ना भाजी आहे करून राहिली, जे असेल ते दे ना त्याला वाढून थोडंसं जेवाले दे ना, खाय ना तू काही ना काही. नसून लागली लेकराले एवढ्या दूरून आला होता. हा आपण लागलं त्याच्या पायाले. खरे तू सांगितलं नाही काहून लागलं लागलं तुझ्या पायाले? बाबा मी म्हणलं होतं ना ते असंच नाही का, आम्ही कबड्डी कबड्डी खेळत होतो ना बाबा, तर लागलं लागलं थोडंसं असंच लागलं, पडलो मी दोघोट्यावर तर मग पायाला लागलं. आता काय सांगू बाबाले, मार खाल्ला मी ना. आज ना उद्या माहीतच पडणार पण बाबा ते इथपर्यंत घरपर्यंत आलेले लोक घेऊन माझे दिवस घेते ना, आई बाबाले काही नाही काही करणार नसते. काय करू मला काही समजून नाही राहिलं. आईले आणि बाबाले सांगू का नाही सांगू, पण मी ना ते असं कांड करून ठेवलं, कसं सांगू, कोणत्या तोंडाने सांगू?
हे पोट्टे एकटाच बडबड बडबड करू राहिला काहून तर? हा काय झालं बोलते आपल्यासोबत एक शब्द आणि तिकडे बोलते एक शब्द आणि इकडे बोलते एक शब्द. हा काय झालं रे तुला? काय झालं सांग, काय झालं तुला?
काय काय नाही आई, आई भूक लागली म्हणून होय, भुकीच्या मारीनं असं झालं मी, भूक लागली ना देणं आई काही खावले देणं देणं थोडंसं देणं त्याले खाले देणं अन्न झालं एवढं लेकरू म्हणून राहिलं तरी.
हो थांब देतो आणून, थांब थांब देतो. पोट्याचं अजिबात दिसून राहिलं बा मध्ये. हे मी लेकराने माझ्या बरोबर ओळखतो, बरोबर ओळखतो. हे पोट्यानं काय नाही काय काय झालं काय नाही मला पत्ता काढाच लागत. याच्या चेहऱ्यावरूनच ओळखून येऊन राहिलं मला. हे लय टेन्शनमध्ये दिसून राहिलं. थांब पहिले याला जेवायला देतो आणि धीरे धीरे याच्याकडून काढतो काय झालं आणि काय नाही.
काय उभीच राहशील हा का देशीन घेशीन त्याला खाले काही?
देतो ना हो, काय तुम्ही बी हात धुवूनच लावता माय मांग.
बापा बापा त्या मायनं तर लाली गेली भरली लावली होटाले. हा हो राणे कुठे गेलती होती माय, कुठे गेलती हो? अंते अंते कुठे गेलती?
नवरा करायला गेलती. काय म्हणता मग? हा काही बोलते बाई उलटा माणूस. लाली लावली म्हणते, मग काय करू लाली लावू नाही तर लावली आता थोडीशी त्या ज्योतीच्या घरी जात होतं चाल म्हणे निर्मला बाई. तर तुमचं मोठं दाळ दिसते माय, कोणतं लावणं, पावडर लावणं, लिपस्टिक लावणं, लाली लावली म्हणते एवढी मोठी होटाले लाली. मग मी नाही लावतो काय, तुम्ही लावता का लाली आता मग बायाची?
जास्त काही बोलून राहिली हो हा एक दिन ना मुस्काडी चांगली ठेवू. हा आणि इच्छा इथं लाली लावायला पाहिजे तुले होटपालीस. हा आणि नाही लावलं काही चादरी दिसणारच नाही का तू?
काय होईल लावली तर काय झालं मग? तुमच्याकडून पोटात दुखून राहिलं मी ना लाली लावली तर. आजी लाली होय तर लिपस्टिक तरी म्हणत जा, लिपस्टिक
हा म्हणतोस तूच लाव ना, तूच मग अजून लाव, लावायची आहे तर कुठं लावायची आहे तर लाव.
कुठं लावायची आहे म्हणजे कुठं लावायची आहे म्हणजे होटालेच लावत असते ना, अजून कुठं लावत असते? हा
झालं बाई यायचं चालू आता. भल्लेच कुत्र्या मांजरावानी भांडतच राहते बाई हे. हा काय करावं यायचं तर झालं यायचं चालू अजून भांडत.
हत्तीच्या माय बहीण तर सारखं बोला आणि उलट वाटते तिले. हा जाऊ दे चहा बहीण तर लावत बस काही बी आणि कुठेही लावत बस, मला काही घेणं देणं नाही. आणि अं, काय बा राणे, अन तू ऍडमिशन केली का? गेलती वाटते ना काल?
अं, नाही बाबा, अं, का काल गेली होती पण काल झाली नाही, वेळ झाला होता तर बंद झालं होतं ते अं, हे कार्यालय. तर मग आ- आता उद्या जाईन, आज तर रविवारच आला तर उद्या ॲडमिशन करून येतो. पण ॲडमिशनले पैसे लागन ना बाबा.
अरे तर हम्म, बेटा मी देऊन राहिलो ना पैसे तुले. किती पाहिजे तुले? किती पाहिजे ऍडमिशनले? किती पैसे लागत? घेऊन जातो माझ्याजवळून हजार एक रुपये.
हं, ठीक आहे ना बाबा, ठीक आहे.
तो वकील गिकील काय म्हणे हो, कधी होते म्हणे याची सोड चिठ्ठी? अजून किती लांब ठेवते तर? हा काय म्हणे तो वकील?
अहो राहू दे ना हो, कायले तू कोंब काढतं तो भलीच आहे हो तू बी, बिन फालतू अजून कोंब काढतं आणि मग म्हणतो बोलते बोलते बाबा.
तू चुप बस हो, बापाकडून भाग घेता नसती. चुप बस, थांब बोलते म्हणे.
हो त्या बापच बसला आहे ना तिथं कोर्टात जाऊन. हा त्या बापच आहे मॅजिस्टर जज सगळं त्या बापच आहे. हा सर पटपट फैसला होते. सांगतो नाही मग त्या बापाले फोन करून का माझ्या पोरीचा पटकन फैसला कर बा म्हणून सांगितलं ना मग फोन करून. लय तर शिकला आहे ना त्या बाप.
मा बाप कायले काढता हो म्हणता? हा माय बाप कायले काढता? तुमच्याच बापाले बसवा तिथं नेऊन. माय बाप सांगून राहिले तर.
कशी म्हणून राहिली मग? हा वेळ नाही लागत का कोणत्या गोष्टीले? त्या हातच आहे का? हा का सगळं काही हातचं राहते, वेळ लागते ना कोणत्याही गोष्टीले. आता आलं, आता वकिलाला विचारलं होतं किती टाइम आहे का आहे बा म्हणून, तर वकील म्हणे आला आहे जवळपास, आता झालंच आहे आता थोडंफार सगळं. आता पैसा आदला काढा लागन का आपण काढू म्हणे. तर मी म्हणलं पैसा आदला घेतला काही आपल्याला पाहिजे नाही, अं, ते काही लोक देणार नाही आहे, तेच लेखाचे पैसेवाले असून ते काय कोणत्या कामाचे म्हणलं. तर त्याच्यापेक्षा ना पैशासाठी जर अटकत असून म्हटलं आपण गरीब असलो ना चालते म्हटलं, मी गरीब आहे म्हटलं, मला पैशाचा लोभ नाही म्हणलं, पण पैशाचा ती जर होत नसेल ना म्हटलं सोडचिठ्ठी पटकन तर पैसा नका, पैसा नाही पाहिजे म्हटलं मला, माझ्या पोरीची सोडचिठ्ठी करून द्या म्हटलं फक्त आणि तिला मोकळं करून द्या. ते पैसा पैशाचं जाऊ द्या म्हटलं, नाही दिला नाही दिला लग्नाचा करतो मग काय करतो मग आता? हा मग त्या पोरीला अटकून ठेवतो का मग? कशी समोर शिकायची, काही चांगलं समोर तिचं पाहायचं. हा नुसतं त्या पैशासाठी केस लांबवलं परवडन का आपल्याला?
पण मग त्याले तसं सोडायचं का हो? तसं सोडायचं? आ अशानं तर मग अं, सारे माजूनच जाईन मग असं सोडलं तर. हा तसंच सोडायचं का त्याले? ते तर म्हणून बरं झालं, हा बिना पैशानं गेली आणि सोडचिट्टी झाली.
ते नाहीच दिलं त्यानं तर मग अडले तर मग काय करतो?
असं कसं असं कसं का कानून कायदे काही आहे का नाही आहे? हा सारी जिंदगी पोरीची खराब झाली. हा त्याला जेवढा खर्च लागला तेवढा आपल्यालाही लागला. मग अन आपल्या पोरीची जिंदगी खराब झाली. दे म्हणा पूर्ण पैसा भरून लग्नाचा आणि सामान घेऊन यायचं तिथंवाला सगळंच्या सगळं सगळं सामान मागून घ्यायचं. थोडंसं लेट झालं तरी चालत.
अहो वया सूत्राची चालली मोठी तिथं सामान दे म्हणता, पैसा दे म्हणता, सोडचिट्टी लवकर झाली पाहिजे म्हणता. हा तू हे म्हणलाय केस होय ना ते, आणि ते किती लांबणीवर जाईन मग? आणि तिले काही दोन वर्ष तीन वर्ष चालू होतं का ते केस अजून?
लगेच दोन ना तीन वर्ष लागत? हा काही सांगते माणूस.
म्हणून तर म्हणलं त्या बापच बसलाय बा, फोन करतोय बापाले.
आणला माय बाप म्हणतातच. बरं झालं माय बाप हाय नाही जमिनीवर, वरतच गेला माय बाप. हा तुम्हाला काढायला बरं झालं, दहा वेळा असताना माय बाप तर चांगलं झोडपलं असतं धरून तुम्हाला पट्ट्या पट्ट्यानं. दहा वेळा माय बापच काढता, हा दहा वेळा माय बापच काढता निसते. अन काय गरज चालली तुम्हाला क- माय बाप काढायची? तुमचा बाप काढतो काय मी?
बाजार कधी असतो जास्त तू? हा हे ते डोकं आहे का नाही, हे केस मार वाढून ठेवले, इकडून असे इकडून असे करत राहतो नुसती. हा मला दहा वेळा कंगा फिरवतो त्याच्यावरून. हा ते डोक्याच्या खाली आहे ना, त्या केसाच्या खाली दिमाग आहे ना, तो वापरत जा ना थोडासा. हा मग समजा.
भल्लाच अडाणी माणूस आहे ह्यो. ह्या माणसासोबत बोलणं म्हणजे ना आपली इज्जत कमी करणंच होय. अहो, चुप राय ना हो आई हो, चुप राय ना तू तरी.
हो करते माहिती तू जास्त हं, तोंड चालते तिथं मला तोंड चालते नाही ती खोत नाही तिच्यावर मग कशी म्हणा भाऊ मला. हा, चाय बनव थोडासा, घेऊन ये चाय बनव.
बना तुमचा चाय तुम्हीच, मला नाही घेऊन देऊन चाललं. मी खाले बनवू, मीच मा- माझ्यासाठी बनवतो आणि पेतो एकटीच. काय करत नाही मला तुमच्यासाठी बनवायला, तू पेतो का राहणे?
हा चाय नाही बनवत तुम्हासाठी? हा हो आणते, चाय नाही बनवत तुम्हासाठी.
नाही म्हणा जा, काय करतात करून घ्या. होतनाडीत दहा वेळा म्हणता ना, आता होतनाडी ते खाईन ना तरी चाय बनवून देत नाही. जा काय करतात करा.
नको बनवू, नाही बनवत तर. माय हाय माय पोरगी, माय पोरगी बनवते. बाई जाऊ बाई राणी, एक कप चाय मांड आणि मस्त गरम गरम भजी काढ. पाणी आहे बाहेर चालू, इले एक पैसे नको देऊ त्याच्यातलं, आपणच खाऊन घेऊ. पाहू दे इले मोठा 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 तोंडा तोंडाकडे आपल्या दुसरं नको इले एक बी.
बाप्पा मला तोंडाकडे पाले ठेवून राहिले, जस काही मला बनवता येत नाही ना, हात नाही दिले देवानं. मस्त बनवीन ना खाईन मी, सांगून राहिले मोठे तर. हो ना तर काय म्हणते पोरीले बनव आपण खाऊ दोघं बाप लेक, आणि मी देत नाही तुले. इले पाहू दे तोंडाकडे मट मट. मी पाहणारी होय का? मी पाहणारी बाई नाही होय. मी मस्त खाईन हा बनवून, सांगू राहिले मोठे. अहो कायले भांडता तुम्ही दोघे जण? भांडू नका बरं तुम्ही आई बाबा, तुम्ही दोघे भांडू नका. दोघांसाठी बनवतो मी. भजे खायचे आहे ना बाबा तुम्हाला, मी भजे बनवतो आणि चाय बनवतो आणि आई तुलाही देतो, तुलाही देतो. अन काय भांडू नका. मार भांडत राहते निसते भयाडासारखे. कायच करावं का बापा यायचं वालं. मार भांडते भांडते, बाबाई भांडते, आई भांडते, आणि मग अं, दोघे जण एकमेकाशिवाय राहतही नाही. हा लगेच आई इकडे तिकडे गेली का नाही गेली तर बाबा आई कुठे गेली, आई कुठे गेली, आई कुठे गेली करत राहते. आणि बाबा हे कुठे गेले का आई तशीच म्हणते बाबा कुठे गेले, ते बाबा नाही आले, थोडासा उशीर झाला का ते बाबा नाही आले, ते बाबा नाही आले. दहा वेळा त्या झाडाकडे चक्कर मारते, दहा वेळा रस्त्याकडे चक्कर मारते, आणि घरात असले कशी भांडते. हे कोणते नवरा बायको आहे बाप्पा?
<laughs> पा पा, तुमची पोरगी मजाक उडवते आपली, पा बरं पा.
माय नाही उडवत मजा बाई पोरगी, तीच मजा उडवते. माई थोडी उडवते मजा, तीच उडवते, <laughs> तीच मजा उडवते होते है ना राणी बाई? तिचीच मजा उडवतो ना तू.
यायचं समजतच नाही, भांडण करते का मजाक करते तर मला समजत नाही. कधी कधी मीच मॅट होतो. जाय बापा, मी आणतो तुमच्यासाठी भजन अं, हे बनवून जा.